नमस्कार, मी साटम. आत्तापर्यंत तुम्हाला माहिती असेल कदाचित, तुम्ही स्टोरी आणि पोस्ट पाहिला असाल तर, नाही माहिती असेल तर सांगतो. रिअल लाईट बिहाइंड दीपोत्सव नावाचा जो आपला व्हिडिओ होता ना, तो मी डाऊन केलेला आहे कायमचा. आता तुम्हाला तो दिसणार नाही. तर बघा, दुपारी मला कॉल आला कोणाचा, ते फटाके सर्व ॲडजस्ट करत होते ना त्या व्हिडिओमध्ये, त्या पोरांचा. आणि मला म्हणायला लागले, "भैया भैया, प्लीज व्हिडिओ डाऊन कर दो, हमें प्रॉब्लेम हो रहा है." मी म्हटलं, काय प्रॉब्लेम होतोय? तर त्यांनी काही थुकरट कारणं दिली, पण ती काय मला पटली नाही. मग त्यानंतर मी परत एकदा त्यांना म्हटलं की परत नीट क्लिअर काय ते सांगा. तर ते नीट क्लिअर काय मला सांगायला मागत नव्हते. मग त्यानंतर मी काय केलं की त्यांना म्हटलं, ज्या व्यक्ती तुम्हाला प्रॉब्लेम क्रिएट करतोय ना हा व्हिडिओ पाहून, त्या व्यक्तीचा नंबर मला द्या, नाही तर मी त्याच्याबरोबर बोलतो. त्याच्यानंतर त्यांच्या बॉसनी सुद्धा मला रिक्वेस्ट केली की प्लीज प्लीज हा व्हिडिओ डिलीट करा, कारण त्यामध्ये काही बॅन प्रोडक्ट्स आहेत आणि एकंदरीतच हा व्हिडिओ खूप जास्त अजून व्हायरल होतो आणि त्यामुळे आम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो आणि कदाचित आमच्या कंपनीला सुद्धा बॅन लागू शकतो. हे पाहून म्हटलं कोणाचंही आपल्याला नुकसान करायचं नाही, त्यामुळे तो व्हिडिओ डाऊन केला. पण त्यानंतर मला काही गोष्टी कळल्या, त्या खूप जास्त चुकीच्या किंवा विदारक होत्या. कारण बघा, त्यानंतर मला काय गोष्ट कळली माहिती आहे का? महाराष्ट्रातील कुठल्या तरी एका मोठ्या नेत्याच्या एका स्वीय सचिवने हा व्हिडिओ पाहिला आणि त्याला तो व्हिडिओ रुचला नाही. त्यामुळे त्याने प्रेशर आणून त्या कंपनीला सांगितलं की प्लीज हा व्हिडिओ डाऊन करायला सांगा त्यांना, कारण आम्हाला कदाचित प्रॉब्लेम होऊ शकतो वगैरे अशा सर्व गोष्टी. मग मी तो व्हिडिओ डाऊन केला. एक तर माझा जॉनरा किंवा निश अशी आहे ना की त्यामध्ये लोकांचा रिस्पॉन्स खूप जास्त कमी आहे आणि त्यात आपल्याला अशा इंटरेस्टिंग स्टोरीज मिळणं तर खूप जास्त रेअर आहे. खूप शोधावं लागतं त्यासाठी किंवा रिसर्च करावं लागतं. आणि त्यात जर आपण 100 व्हिडिओ अपलोड करतो ना, त्यातील एक ते दोन व्हिडिओ चालतात, कारण लोकांचा रिस्पॉन्स खूप कमी असल्यामुळे. आणि त्यानंतर असा सोन्यासारखा व्हिडिओ जर एखाद्या व्यक्तीला रुचत नाही म्हणून डाऊन करायला लागला तर काय मनात होतं ना ते तुम्ही लक्षात आणू शकता. एकदम कट्यार काळजात घुसल्यासारखी गोष्ट घडली आणि ती कट्यार कोणी, कधी आणि कशासाठी घुसवली ना, या सर्वाबद्दलच मला प्रश्नचिन्ह आहे. बघा, एकंदरीत हा तरी व्हिडिओ चालेल की नाही हा मला खूप मोठा प्रश्न आहे, कारण सहसा माझे व्हिडिओज चालत नाही. चालले तर एकदम भन्नाट चालतात आणि त्यानंतर व्हिडिओ डाऊन करायला लागतो. तर बघा, नशिबाने जर हा व्हिडिओ चालला आणि तुमच्यापर्यंत पोचतोय व्हिडिओ आणि तुम्ही एकंदरीत पूर्ण व्हिडिओ पाहिलात तर तुमच्यासाठी कमेंट सेक्शन मात्र मोकळं आहे तुमच्या भावना व्यक्त करायला किंवा गेस करायला की त्या व्यक्ती कोण कोण असू शकतात ज्यांच्यामुळे हा व्हिडिओ डाऊन झाला आहे. बाकी इतकं मात्र खरं आहे, त्यांचं एक मत नक्कीच कमी झालेलं आहे. यदा कदाचित ते त्यांचं कधीच नव्हतं. बाकी तुम्हाला विचार करायचा आहे आणि तुम्हाला ठरवायचं आहे. हर हर महादेव. दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज लक्ष्मीपूजनाच्या दिवशी लक्ष्मी मातेला मला एकच रिक्वेस्ट करायची आहे, बाई तू जर ऐकत असशील तर सत्याच्या बाजूने कधीतरी उभी राहा.